अदिश ट्रेडर्स, विक्रम टी एम टीचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय विक्रम T M T F E five fifty plus आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं T M T F E five fifty plus, square, round, bright bars, flats, Torkari T M T, six M M T M T आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम टी एम टीच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता: अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य एक पंचेचाळीस पंचेचाळीस आणि चौऱ्याण्णव शून्य चार पंच्याहत्तर पंचेचाळीस पंचेचाळीस. कोकण म्हटलं की आपसुकच डोळ्यासमोर येतो तो देवगडचा हापूस आणि तोच हापूस आंबा खाण्याची स्पर्धाच कोकणात पाहायला मिळाली आहे. युवा संदेश प्रतिष्ठान कनेडी यांच्या वतीनं एक आगळी वेगळी स्पर्धा घेण्यात आली. पंचक्रोशीतील लहान मुलांना हापूस आंब्याची चव चाखता यावी या निमित्तानं या प्रतिष्ठानच्या वतीनं अनोखी स्पर्धा घेण्यात येते. आज घेण्यात आलेल्या या स्पर्धेत पंचक्रोशीतील शेकडो बाल स्पर्धक सहभागी झाले होते. विजेत्या स्पर्धकांना माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजना सावंत तसंच युवा संदेश प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदेश सावंत यांनी भेटवस्तू देऊन गौरवलंय.
राहिलेला आहे. एक दिवस लहान मुलांसाठी हा कार्यक्रम डिसेंबरमध्ये या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात या ठिकाणी घेण्यात येणार आहे, याची सर्व मुलांनी नोंद घ्यावी. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यातच हा कार्यक्रम होईल भव्य दिव्य, असं मी या ठिकाणी आपल्याला सूचित करतो. सर्व पालकांना, सर्व विद्यार्थ्यांना मी मनापासून धन्यवाद व्यक्त करीन आणि खास करून सर्व शिक्षक वर्गांना मी या ठिकाणी आभार मानेन, कारण आपण या सर्व उपक्रमाला सहकार्य करता म्हणून हे कार्यक्रम यशस्वी होतात, त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी जादूगार उपस्थित आहेत, त्यांचेही या ठिकाणी आभार मानेन. कारण अल्पावधी सांगून पण या ठिकाणी लहान मुलांचं मनोरंजन करण्यासाठी आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमचे सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद मानेन. खास करून चारू वाडकरांचेही धन्यवाद मानेन, कारण का पावसामध्ये सामान बंद करून बसले होते, पाऊस पडल्यामुळे मी विनंती केल्यानंतर चारू वाडकरांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचेही आभार मानेन. आणि प्रमोद परब ज्या ज्यावेळी आम्ही हाक मारू त्या त्यावेळी आम्हाला जनरेटरची उपलब्ध करून देतात, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्व माझ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करून आमच्या कार्यक्रमाला असंच सहकार्य करा अशी आपल्याला विनंती करतो. याही वर्षी सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी केला जाणार आहे, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. त्याचबरोबर दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कारही लवकरात लवकर शाळा उघडल्याच्या नंतर या ठिकाणी घेतला जाईल. आणि आपल्या भागातील सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो आणि पालकांनाही सांगू इच्छितो की आपण जी एस टी एस परीक्षा घेतोय त्या परीक्षेसाठी आपण विमानाने पंधरा विद्यार्थ्यांना अठरा, एकोणीस, वीस तारीखला इस्रोला घेऊन चाललेलो आहोत पंधरा विद्यार्थ्यांना, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणजे मला वाटतं खाजगीरित्या अशी परीक्षा घेऊन विद्यार्थ्यांना विमानाद्वारे प्रवास करणारी आपली पहिलीच ही घटना असेल, त्याबद्दल मलाही तुमच्या सर्वांना सांगायला आनंद होतोय. असं सहकार्य आमच्या चांगल्या उपक्रमांना आपण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.